नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत एक आगळी वेगळी डिश आणि ती म्हणजे एक नॉनव्हेजचाच प्रकार आहे आणि तो म्हणजे खारवलेली मच्छी, जी मिठामध्ये खारून ठेवलेली असते त्या मच्छीचं कालवण करणार आहोत आणि ती मच्छी म्हणजे खारवलेला पापलेट. तर आज आपण या खारवलेल्या पापलेटचं कालवण करणार आहोत आणि त्यामध्ये घालणार आहोत ओली मिरची, वांग, बटाटा, टॅमॅटो आणि ही चिंच. आता मार्केटमध्ये चिंचा मिळत आहेत म्हणून मी चिंच वापरणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. हे एका पातेलीत मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे. हाताला सोसवेल इतकं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही खारी मच्छी पाच मिनिटं ठेवायची आहे, म्हणजे त्याला जे काही जास्त मीठ आहे ते निघून जाईल आणि त्याच्यावर काही धूळ वगैरे बसलेली असेल ती सुद्धा निघून जाईल. तर हिला आपण पाच मिनिटं पाण्यामध्ये ठेवूया. पाणी कोमटच घ्यायचं आहे, गरम पाणी घ्यायचं आहे, हाताला सोसवेल इतकंच घ्यायचं आहे, उकळतं पाणी घ्यायचं नाही. जर तुम्ही विक उकळतं पाणी घेतलं तर त्यामध्ये ही मच्छी विरघळते आणि सुटी सुटी होऊन जाते, म्हणून पाणी कोमटच वापरायचं. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. गॅस गॅस हाय फ्लेमवर आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर तेल चांगलं तापून द्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा स्लाइस करून घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम आचेवर करायचा आहे. तुम्ही बघू शकताय कांदा व्यवस्थित असा पारदर्शक झालेला आहे. आता यामध्ये आपण ओली मिरची घालूया. दोन तीन तुकडे करूनच घालायचे आहेत. तिथे दोन ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा परतून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटं झालेली आहेत. हे तुकडे चांगले साफ करून घ्यायचे आहेत, चोळून चोळून धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता असं प्रकारे हे पापलेट स्वच्छ झालेलं आहे. ही जेव्हा मच्छी ओली असते तेव्हाच तिला कट केली जाते आणि भरपूर सारं मीठ आणि थोडीशी हळद लावून ती एकावर एक रचून ठेवली जाते आणि मग तिला वाळवली जाते. थोड्याशा उन्हामध्ये वाळवली जाते. अशा प्रकारे ही खारी मच्छी तयार होते. कांदा मस्तपैकी परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. हळद अर्धा चमचा, दोन चमचे लाल तिखट आगरी पद्धतीचे घालणार आहोत. थोडंसं हिंग, कारण ह्या मच्छीला खारवलेल्या थोडासा खारवटपणाचा वास असतो, त्याच्यामुळे थोडंसं हिंग. हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता ह्या फोडणीमध्ये आपण फक्त कांदा घातलेला आहे, आलं लसणाचा वापर नाही केलेला आहे, कारण खाऱ्या मच्छीमध्ये मी आलं लसणाचा वापर करत नाही. काही जण करतात पण मी करत नाही, गरज नसते, कारण कांदा तेल मसाला यामध्येच खाऱ्या मच्छीला मस्त अशी चव येते. मसाला परतून झालेला आहे आणि आपण स्वच्छ धुवून ठेवलेले पापलेटचे जे तुकडे आहेत ते याच्यामध्ये घालूया. सात आठ तुकडे घेतलेले आहेत, चार माणसांसाठी पुरेसे होतात, कारण ही मच्छी खारट असते त्याच्यामुळे जास्त खाल्ली जात नाही. प्रत्येक रेसिपीमध्ये एक घटक कंपल्सरी जातो, परंतु ही अशी रेसिपी आहे की ह्या रेसिपीमध्ये तो घटक जात नाही आणि तो म्हणजे मीठ. कारण ही मच्छी खारवलेली असते, यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे आपण यामध्ये मीठ घालत नाही. तर आता यामध्ये मी गरम पाणी घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे लगेचच उकळी येते, तुम्ही बघू शकताय. पाणी गरमच घालायचं आहे. आता गॅस मी हाय फ्लेमवर करत आहे. जेव्हापर्यंत कालवणाला उकळी येत नाही तेव्हापर्यंत आपण वांग आणि बटाटं ॲड करायचं नाही. जर तुम्ही उकळी यायच्या अगोदर वांग घातलं तर वांग काळं पडतं आणि वांगी कट करून सुद्धा ती पाण्यामध्येच ठेवून दिलेली आहेत. करून मी पाण्यामध्ये ठेवून दिलेली आहे. जर तुम्ही पाण्याच्या बाहेर ठेवलीत तर वांगी काळी पडतात. आता त्यामध्ये मी एक बटाटा सुद्धा कट करून घालत आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे वांग आणि बटाटा घालून घेऊया. तुम्हाला वांग आवडत नसेल, तुम्ही वांग नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण वांग्याची मजा काही औरच आहे आणि ह्या कालवणामध्ये वांग खूप छान लागतं. तुम्हाला जर शेवग्याची शेंग आवडत असेल तर ती सुद्धा घातली तरी सुद्धा चालेल. नुसता बटाटा घालून जरी ते केलं तरी ते खूप छान आणि चविष्ट असं होतं. सर्व मिक्स करून घेऊया. मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता आपण झाकण देऊन पाच ते सहा मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊया. हे कालवण शिजवत असताना जास्त वेळ शिजवलं तर ते विस्कटून जातं, म्हणून जास्त शिजवायचं नाहीये. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. आता आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. शिजलेला आहे. आता यामध्ये मी एक टॅमॅटो बारीक चिरून घालत आहे आणि आता मार्केटमध्ये मिळत असलेल्या ह्या कच्च्या चिंचा ह्या कालवणामध्ये घालत आहे. इथे मी आंबटपणासाठी कच्च्या चिंचा आणि टॅमॅटोचा वापर केलेला आहे. पुन्हा एक ते दोन मिनिटं आपण गॅस हाय फ्लेमवर ठेवून उकळी काढूया. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. गॅस मंद आचेवर आहे आणि खूप छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता टॅमॅटो देखील चांगला शिजलेला आहे, त्याची स्किन सुटलेली आहे. आणि चिंच बघूया आपण, चिंच आपोआप तुटली आहे बघा, तुम्ही बघू शकताय किती छान.
आता या चिंचेचा जो गर आहे तो आपल्या कालवणामध्ये मिक्स होईल आणि कालवणाला छानसा असा आंबटपणा येईल. वांगंसुद्धा शिजलेलं आहे, बटाटासुद्धा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालणार आहोत. हे साल्टेड फिश किंवा खारवलेले फिश खाण्याचे सुद्धा फायदे असतात. ह्यामध्ये सोडियमचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते, त्याच्यामुळे ज्यांच्या शरीराला सोडियमची कमतरता आहे त्यांनी साल्टेड फिश खावे. तसेच माशाप्रमाणे हे खारवलेले असल्या कारणाने यामध्ये नॅचरली कॅल्शियम असणार, त्याच्यामुळे बोन, टीथ आणि मसलसाठी हे खूप चांगले आहेत. व्हिटॅमिन डीचं सुद्धा प्रमाण यामध्ये चांगलं आहे. खारवलेले असल्या कारणाने जर तुमच्या शरीरावर म-, जखम झाली असेल तर ती लवकर बरी होते, कारण याच्यात सोडियमचं प्रमाण जास्त आहे. ज्यांना अनेमिया झाला असेल तर खारवलेल्या मच्छीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे अनेमिया लवकर बरा होण्यास मदत होते. तर अशी ही खारवलेल्या मच्छीचं कालवण तुम्ही एक साईड डिश म्हणून यूज करू शकता किंवा गरम गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर मीठ कमी आहे असं वाटत असेल तर ते कालवण टेस्ट करावं आणि मिठाची गरज असल्यास घालावं, परंतु मीठ घालायची बिलकुल गरज नसते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपले खारवलेल्या पापलेटचं कालवण तयार झालेलं आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि कोथिंबीरचा वास या कालवणामध्ये खूप छान येतो. कोथिंबीर घातल्यानंतर ती वरवरून मिक्स करून घ्यायची आहे. आता हे कालवण आपलं चांगलं जाडसर झालेलं आहे. तुम्हाला अजून जाड हवं असेल तर यामध्ये अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेऊन ते पाण्यामध्ये मिक्स करून ह्या कालवणामध्ये घाला आणि एक उकळी काढा. पण मला इथे कालवणामध्ये पीठ घालायची गरज वाटत नाहीये, आम्ही हे भातासोबतच खाणार आहोत. तर मैत्रिणींनो, कोथिंबीरसुद्धा यामध्ये चांगली शिजलेली आहे आणि कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही खारवलेल्या पापलेटच्या कालवणाची रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि कधीतरी खारवलेली मच्छी खायला काहीच हरकत नाही. जेव्हा कधी आपल्याकडे जेवणासाठी काही नसतं, मार्केटमध्ये जायला वेळ नसतो, तेव्हा घरात स्टोअर केलेली खारी मच्छी खायला खूप मजा येते. विशेषतः पावसाळ्यात ही मच्छी खाल्ली जाते, कारण पाऊस पाऊस जास्त असेल त्या दिवशी मच्छी मिळत नाही आणि त्यावेळेस या खारी मच्छीचा वापर केला जातो. खाऱ्या मच्छीचं हे कालवण खूप छान लागतं आणि तुम्ही नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.